अरे बापरे, एवढा मोठा कृष्णाने कधी घातला होता या? तुम्ही तर बाईच बनवायला लावले मला.
ए हा.
अरे बघा ते मोठं यार, काय करत ते?
बाई सारखा गेटअप करायला लावले ना, काय बघायला बघायला लावले?
चल ना, घाल ना पट.
सगळ्यात मोठे फजिती तर एक कानातला घातले, एक कानातला होल बुंजले माझा, बुंजला नाही तो जरा नाही नाही, ड्रिल मशीन घाली नाही, लपडा hole.
ड्रिल मशीन घाली पारू का?
Krishna is ready.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. ना आजची व्हिडिओ गाईज लय स्पेशल आहे गाईज. तर काय सांगू तुम्हाला, आता चाललो मस्तपैकी शूटला. कुठं चाललं रे? फोटोशूट करायला चालले आहो न. राधाकृष्णाचा shoot आहे गाईज मस्तपैकी. खूप प्रेम द्या, खूप व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक द्या, पण व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे गाईज तुम्हाला. तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत, बाकी काही मना करत नाही व्हिडिओ बनवतो.
जा, तयारी करता, मी चालल्या.
तर यो आता निघून ये, मस्तपैकी आंघोळ करून आले, मला निघत उठवले. मी पण रेडीच होतो, अंग धुवून परत झोपलो होतो. तर आता यो मस्तपैकी रेडी होऊन येईल, बघू रेडी होऊन आला का मग निघता मी पण. न मी बी जरा तयारी बियारी करता, बासुरी बिसुरी सगळा गवसता न निघता आता. चला ना, अजून एक फोटोशूट करायचा होता, सॉरी काय शॉर्ट फिल्म करायची होती, शॉर्ट फिल्म करायची होती. त्याच्यासाठी मी दाढी वाढवली होती न त्या राधाकृष्णाच्या फोटोशूटसाठी मी दाढी सगळी काढून टाकलेली आहे. लफडा झालेला आहे. आता शॉर्ट फिल्मची शूट अजून एक दीड हप्ता थांबायला लागेल. तर चला गाईस, I love you. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबायला विसरू नका. सबस्क्राईबचा पण बटन दाबा, दगरी बिगरी फेका त्याच्यावर, लात्ता बिता मारा जरा, सबस्क्राईब करा. तर चला गाईज, कंटिन्यू करा. I love you. निघतो आम्ही. ओके गाईस, तर आम्ही आता इथे आलेलो आहे, पोचलेलो आहे. तर यो भाई फोटोशूटसाठी थांबलेलो आणि राधा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. राधा शे हाय.
पकडा तर सही.
ओके गाईस, तर चला आता राधाला जेवून निघलेलो आहे मस्त शूट करायला. आणि कृष्णा काही रेडी नाही, राधा तर इथल्या रेडी होऊन चालले. माझा मेकअप कोण करील?
मीच करणार आहे.
तोपर्यंत तुझा मेकअप झाल.
मी मेकअप नाही केलाय, मला अजून करायचं आहे.
ये बाई.
मी फक्त हेअरस्टाईल केली.
गाईज, तुम्हाला वाटतं हिने मेकअप नाही केला?
नाही.
मेकअप नाहीच केलंय मी. कोणत्या अँगल तुम्हाला वाटतं मेकअप केलाय? फक्त लिपस्टिक लावले.
खरीच?
हा, पक्का.
पुरं झेशील झाडूवालीला.
तू राधाला काला ड्रेस घालणार आहे?
नाही.
त्याच बोललो.
येलो.
काला ड्रेस घेतलेला ना रात.
चला, राधा ड्रेस घालून असती तर बघायला नको मग. ओके गाईज, लाईक करा, फॉलो करा. ला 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 ला. चला गाईज, चालवलं मस्त पैकी नेरळला. आणि नेरळला जाताना एवढा छान असा रोड लागलेला आहे, फार भारी असा रोड लगा आहे. आम्हाला काय सांगू तुम्हाला. I love you guys. Like करा, फॉलो करा. बहुत शेन शेन इधर बहुत म्हशी आ गए. अभी गाड़ी को सब लागेगा, गाडी घाण होईल होईल आता. ओके गाईज, फायनली आम्ही पोचलेलो
या झोल्या येल्या.
या झोल्यासाठी इथं आलो. नाही, झोला आहे का दरवाजा लावले वाटतं. या 1000 रुपयाचा गाडी डिझेल, 1000 1500चा ना, 1500चा डिझेल, 1500 झोका आणला असता आपण.
यानं याला लावा लागतील वेली.
आला रे आला, श्रीकृष्ण आला.
मस्त. नाही मस्त जागा, मस्त आहे.
ओके गाईज, तर चला आता आम्ही इथं बसलेलो, सॉरी मी उभा आहे, यो बसलेला आहे. आणि आता श्रीकृष्णाचा shoot चालू होणार आहे. मेकअप बिकअप करायला लागेल मला, श्रीकृष्ण बघायला लागेल.
अरे
ओके, पोचलेलो आहे आम्ही आणि आता जेवण करायचं वेळ झालेला.
कोणता चांगला दिसतो?
यो बेबी शॉवरचा झोका दिसतोय.
मग तोच करू.
मग
त्याच्या मी आणले आहे टाकायला गालीच्या.
हा का? ओके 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 ओके, चला चला चला, जेवण घेऊ चला. बापरे, मग तू नाही का जेवस? जेवण रेडी आहे गाई. चिकनची सोय केलेली आहे आत्याने. आणि हॅरी आणि मी आता बसतोय मस्तपैकी चिकन खायला. ओके गाईज, चला जेवण करूया.
काय बोल ना.
काय रे गाईज, हे बघा पाय रंगवायला घेतलेले आहेत. दिसतं का चांगला फिनिशिंग?
बस.
तोंडपूस
This is ready.
तोंडपूस Krishna आहे का स्वागत करायला घेतले, माझा स्वागत करायला घेतले काय माहिती.
भटजी.
जी धोती दिली होती ना डिझायनर कडे, नाही आलीच नाही धोती शिवून.
ती ही.
ही रेडीमेड आणले, रेडीमेड जाऊन आणले हिनी. धोती शिवायला दिली ती भेटलीच नाही तिला 2 तारीख.
तोंडाला पण हात लावणार नाही. वरती कुठे जात ते?
अरे बस ना इथे.
तोंडाला पण हात लावला वाटतं.
तोंडाला हात नाही का पाय लागेल का?
हे लागेल.
ओके. आणि ओरणी आणले आता गल्यान टाकाला.
गल्यान नाही रे, डोक्याला बांधायला.
बस ना आता, किती साफ करत कॅमेराला फिल्टर दुनियाचं.
इथे बघा, लाल केलं.
मग काय मेकअपची थोडी गाडी लागतं या काय आहे? घुंगरू थांब.
आता बांध ना डोक्याला.
थांबा, ते रोल करायला लागेल.
धर ना, रोल कर ना.
असं थोडी असतं.
अरे तशी नाही रे, अशी रे.
हे का पुरं ठेवले असं?
हा मग तिथंच आहे ना पीस. पीस कुठं पीस?
हे मागे येणार ना, पगडी मागे असेल.
अरे असं घे, पगडी फगडी नाही येत, अर्धी पगडी आहे. सांगत होतो रेडीमेड घे, माझं ऐक नाही.
तुम्ही बसा इथे. रेडीमेड कुठून आणलं?
राधाने केलं काम आधा.
गावाचं तुम्ही मी सगळं अरेंज केलं.
तू आरशान घे, मला इथं जमणार.
इथे बस.
ओके गाईज, तर बघू शकता आता कृष्णाच्या काय इकडं लुक पण गेटअपमध्ये,
हे बघ.
कामारे बाय बनवले,
कृष्णाच्या गेटअपमध्ये येत आहे. तर माझी हालत बघू शकता तुम्ही काय केले इकडं. अंगाला काय नलपालिशी लावल्या ना काय काय देवा, हे काय बनवले ना काय धंदे चालले.
कामारे बाय बनवले.
कुठं फेटा? हे बघ सेम.
अरे फेटा नाही ते, त्याला पगडी बोलतात. तुम्हाला काय अक्कल आहेत का?
मग हे काय इकडे आहे ना त्याला असं पंख.
ओके ओके.
तो रेडीमेड आहे.
हे असं इकडे.
माझी अशी खेळ चालू, खेळवाड चालू आहे माझ्या अंगाशी, माझ्या जीवाशी.
तो नाही आहे तो. हे बघ, हे बघ, याच्यात कसं आहे बघ. फक्त बांधले त्यानं. घे. मी दिसतो टेक मध्ये.
हे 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 हे.
उलटा.
कॉर्नरला घे ना.
नाव यांचा रेडी सगळा मी होता हो. नाव यांचा
इकडे पाहिजे.
हा.
लेफ्ट साईडला असतं.
कुठेतरी असतं ना.
साजन साजन मिलके हैं हम आधे आधे अधूरे हो गए हैं, दोनों मिलके पूरे, ओ हो दोनों मिलके पूरे.
तो मी इकडचं उगाच तोडलं सगळं.
थांब दे इकडं, तुमचा तुम्ही काम करा, तुमच्या बस की बात नथिंग.
पिन लाव ना मग तिथे डायरेक्ट.
उलटा.
आरशान बघून पण तो उलटा लावता.
इकडे इकडे लाव.
बोला.
आई, ह्याच्याने राहील मला वाटतं I think.
ही दिसेल ती दांडी.
थांब.
ते आतमध्ये घाल. ओ my God.
त्या कसा वाटेल?
Guys, struggle is real. मी काय बोलतो, या साईडला कृष्णाचा का नसतं बघ. सगळ्या मिनी लावले, या असा लाव, त्या तसा लाव, या असा लाव, सगळ्या काम मिनी केले.
भाऊ इकडे इकडे फिर.
कंगन मिनी आता तू घालत, हे माल मिनी लावली, ही पगडी मिनी बांधली, मोरपीस मिनी झोपवला रे. ओके, उभा राहा.
तिथे ठेव ना माग काहीतरी.
त्याला मी बरोबर करीन. Don't underestimate Pranay Patil's power.
ओ सोडी का लाया है.
अरे बापरे, एवढा मोठा कृष्णाने कधी घातला होता या? तुम्ही तर बाईच बनवायला लावले मला.
बघा.
ए ह.
अरे बघा ना, ते मोठं यार, काय करत ते?
बाई सारखा गेटअप करायला लावले ना, काय बघायला बघायला लावले?
इथे घराक बोलतील पायाला कलर लावले.
पायाला कलर लावले, अंगल्याना कलर लावले.
नाही कुया झाले.
काय रे, इकडे आवऱ्या मोठ्या कंगन शी. मला त्या लक्ष्मी यायचं,
तो इथं लागत होता आहे का?
तिकडे पण आहे, तिकडे मी हे लावते.
लक्ष्मी बॉम्बच्या रोल मध्ये असं वाटतं लक्ष्मी बॉम्ब.
रामदेवचा.
कृष्णा, अरे देवा.
कृष्णा सगळं घालतो. जाऊ पीक बघा.
ते का पाठवला ना कृष्ण असंही का नव्हता का रे?
ते घाला.
अरे ती काढ ना पहिले. ओ हार घातला.
मेरे को इतना हसायला येतंय, एवढं हसायला येतंय काय सांगू. भेंडी दर टायमाला माझ्या लुकशी खिलवाड करतात आणि मेरे को एवढा हसने को आता है ऐसा गाव.
कृष्णा धोतले आहे.
आता पेन्सिल पण घालायचं अजून.
हात काढ ना, जे सांगितले हात काढ.
तुला आरशांग बघायचा आहे.
दर टायमाला माझ्या लुकशी. वा पैसा, दिस is the पैसा.
कुठे आहेत ते?
तेवढा तरी काय, थांब तू सोड, मी करतो टाईट.
वा.
अरे तर हे पण करायला लागेल.
अरे तो बायसेप टाईट केला, टाईट होईलच ना. चल ते कानांचे घाल.
कृष्णाच्या कानाचं परलेन.
नाही ना.
कृष्णाने मला सांगला होता कानाचं माझं परलेन.
आम्ही कृष्णाचं कानाचं गावसून आणलं.
काय ते?
इकडे तुला दाखवतो इकडे.
चल ना घाल ना पटपट, का चालले.
मला मला करायचं फाउंडेशनची या असं पाणी भरले लगे काय मेकअप बिकअप नाही करीत मी, कभी कभी करता हूँ मैं.
ना. इकडे हे करायचे.
सगळ्यात मोठे फजिती तर एक कानातला घातले, एक कानातला होल बुंजले माझा, बुंजला नाही तो जरा ओल आहे.
ड्रिल मशीन घाली पारू का?
नाही नाही, ड्रिल मशीन खाली नाही लपडा होल. या कान एवढा दुख रहा है मेरा, काय सांगू तुमको, बहुत दुख रहा है. तो मैं बोला वन साइड फोटो निकालेंगे, दूसरा साइड नहीं निकालेंगे. ठीक आहे चल आता दे रे मला मेकअप करायला शिकायची आहे. काहीतरी लाव ना असा, काहीतरी लाव ना मस्त चमकल कृष्णा चमकल असा दे रे.
कृष्णा नीला होता.
ते लिपस्टिक आहे, हे घ्या तुम्ही.
लिपस्टिक पण लावता ना मी थोडीशी लिपस्टिक लावू का? आवडा सगळा तर बाईवानी बनवलेच, अजून लिपस्टिक लावायची तरी काय बाकी ठेवायची. दे लवकर दे काहीतरी दे.
काय तुम्हाला काय करायचंय?
ठुमका गी.
इकडे या.
अरे ॲप्स नाही काढायचं, कृष्णाला ॲप्स नव्हतं म्हणून तर मी पोटला
हे बघा काय केलं तुम्ही तो.
जी.
आता मी कसं करू?
बरंच लावू आता काय रुमाल रुमाल घे तो धुजा त्याला मग.
नाही तू नाही निघणार, माझ्या हाताचा कलर नाही निघाला.
अरे घे तू गुलाबी गुलाबी होशील.
नाही माझं तसं हे चालेल.
ठीक आहे चल
हे आणि हे लावा तुम्ही.
शिक रहा हूँ. तू मेरे को सिखा रही है क्या मेकअप करने को?
जे चल ना पट.
मैंने तेरे को सिखाया.
हा,
वा.
तुम्हीच मोठा मेकअप आर्टिस्ट हो.
ये का
तो ऑरेंज. पण तुम्ही आता हे करणार कसं?
कुठे?
ऑरेंज घ्या, ऑरेंज.
अरे ऑरेंज तुझ्या कायला भेटलोला?
आणि आता मिक्स कुठं करू?
थोडंच घ्या.
ताटली दे ना.
ताटली ना ते ब्रश चेहऱ्यावर लाव.
अरे पिलेट दे पिलेट. असा कुठला तरी घेतला बोल.
कोणता घेतला तुम्ही?
याचं काय करू? इथं लावू
हा.
आणि
अरे यार, तुम्हाला ऑरेंज बोलले ना.
अजून काय करू बघ ना. हे काय मी गोरा दिसेल आता. हे बघ guys, गोरा दिसेल आता मी. कलर पेंटिंग मला कॉम्बिनेशन चांगला आवडत आहे, म्हणजे बहुत मालूम है मेरे को.
गलत घेतलंय.
हे काय आहे?
ब्रश.
ब्रश खाली.
हे कशा आले डोळ्यांना लावायचा का?
इथं लावा ना तोंडाला.
एवढूसा मोठा बरस दे ना.
अरे जय ना,
अरे एवढूसा काय होणार आहे यार तुम्ही.
घ्या.
देख रे जास्ती नाही घेतला, घाम येते ना पका म्हणा त्याच्यासाठी घेतले. हे बाबा बेकार सफेद दिसत रे.
नीट लाव ना.
अरे मी काय बोलता
काही कलर मारला सारखं.
असा लावता का?
हा हे बघ असं. हा.
अरे मग मला काय माहिती आहे का, मी तुम्हाला शिकवत आहे फक्त, मी करीत नाही. देख रे याच्याकडे लावू का? अच्छा यो बरस, यो बरस भारी आहे.
हॅलो, हा बोला ना.
अरे कुठं लावला जास्ती?
मम्मी घरी आहे, ते बाहेर आहे.
डमक का डमक
नाही हो, ते आलं की पडली.
दादा घेऊन ये.
बरसाची वाट लागली तिने.
अरे ते उलट हातरलंय.
मी सॉफ्ट करतोय. बघ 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 बघ.
हा?
किती
उलट घात.
राहू दे.
ब्राऊन वाली साईड बाहेर पाहिजे होती.
बोललो याला मी.
डॅब डॅब कर.
माझी ज्वालाईन कर ना, ज्वालाईन.
म्हणजे
हे बघ, त्याच्यातला बघून नाही, मी आला कृष्ण आहे. हे बघ काय, हे बघ, रेडी गाईज, रेडी, कृष्ण भगवान is ready. माझा मोर पंख नाही दिसत, थांब.
दरवाजात लागत नाही वाटतं, मला नाही माहिती. थांबा का, चालू आहे का?
Krishna is ready.
Okay, done झालेला आहे का? एक कानातलं पडलं का राधे? कुठे बघ जरा,
कुठे शोधू?
शोधू कुठे? मग काय नेहमी नेहमी काय जरा एक व्हिडिओ काढायला नाही लावला का 10 वेळा टेक सांगायला लागतं, 10 वेळा तोच शब्द, काय फायद्याचा आहे त्या? पॅकअप. जितेश पाटील यांचे बंधू, मोठे बंधू जितेश पाटील यांचे केतन, मोठे बंधू केतन पाटील यांनी सप्रेम भेट दिलेली आहे. सॉरी, त्यांच्या आत्यानी सप्रेम भेट दिलेली आहे.
काय
थांबा तुम्हाला दाखवता.
काय दाखव.
कुठली आत्या आहे? माऊल, वा माऊलची आत्या बाई. फांगर तर तिचं ओपनच आहे, बाहेर आहे ना हे लसपाड्या.
पकड.
पकड, जीव झाल माझा पकडून खेकर दिल्यान.
बनल्यान ना फांग बनल्यान ना.
चावला का करशील कंदाली. बाई चिंबोऱ्या आणल्यान मस्त. अरे ए लसपड इकडे बघ, मस्त चिंबोऱ्या दिल्यान. थांब तू लफडा करशील इकडं. फांगर त्यांचं बांधलं पण नाही ना.
बनल्यान.
आता माऊलच्या हाताने चिंबोऱ्या दिल्या, कशा लागतात कशा नाही खाऊन सांगता. बाबा आजची काय झाल्या जाम. आताशी शूटच्या आल्या हो, डायरेक्ट आल्या आम्ही. कसं झाला शूट? एवढा पण काय खास नाही झाला शूट, लय ऊन होता रे भाई.
कोण होता?
कुठं गेलता कुठं? त्यांच्या आत्याच्या फार्म हाऊसवर.
यांच्या
इकडं नाही, त्यांच्या प्रियंकांच्या. हा तर चलो आता घेतो आणि thank you so much. Bye bye bye. भेटूया.
मी बोलू कोण घेतलाय?
अरे वडापाव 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 घेतले, वडापाव घेतलेला आहे, वडापाव घेतलेला आहे गाईज, मस्तपैकी वडापाव घेतलेला आहे.
मस्त.
दत्तप्रसादचा मोठा मोठा चीजचा वडापाव घेतलेला आहे गाईज, बघू शकता. तुम्हाला दाखवतो आता मस्त चीज वडापाव. हो आता झाला असता
हा बोल.
पहिले खिडकी खोल.
कोचच्या वेळेसचा चिंबोऱ्यांचा वास येतो गाडीन गाईज.
अरे पण ते अंधेरीची आत्या पण येणार आहे ना.
ठेवू का डिक्की?
नको, खिडकी खोलूनच जाऊ आता.
अंधेरी.
किती आहे काय गाईज, जाम भूक लागली होती.
हा हा, ठीक आहे, चालेल. ठेव.
चीज वडापाव, चीज वडापाव, चीज वडापाव.
चीज यो तुझा घे चीज वडापाव.
घे. आवडा होता हा.
तिकडे हात घालशील ना तर बोटा तुकडा काढतील, जास्ती उत नको करू.
दोन कुंदर पांढरे.
चिंबोऱ्या आणलेल्या आहेत गाईज ना. फायनली आम्ही आता घरी पोहोचलेलो आहे.
एक बहिणीला
चिंबोऱ्या
मोर आता दिले ते.
काय मोरतो, लगेच लगेच घालतं.
मग उद्या शनिवार आहे.
त्याला एक पाहिजे. घाल मग.
जोरान ओरा ताकद नाही का?
बाई बाई बाई.
बैला.
खायची माहिती आहे. अरे देवा, सांग कसा बोलायचा?
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉन.
वेगवेगळे ऑन
घंटा घंटा पण लाव. हा, मोबाईल पाहिजे.
इन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा.
बस आवराच. नमस्ते बोला सगळ्यांना, नमस्ते बोले लवकर इकडे.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
तर काय तुम्हाला नमस्ते कसा वाटला? बरा वाटला का? आवडला का? आवडला असेल तर लाईक करा. नाही आता काय झालेलं आहे मस्तपैकी shoot करून हॉटेलवर ना. आमचा रियांश आले. आता रियांशला पण कृष्णा बनवायचा प्लॅन चालू आहे माझा. बघू आता बनतं का नाही. बनशील तू कृष्णा, बनशील का?
नाही, मी तुला गणपती बनवील.
गणपती बा, गणपती पण वैतागल तुला ना. गाईज, इकडे चिकन मसाला पण रेडी आहे, भाकरी रेडी आहे, कांदा लिंबू पण रेडी आहे ना. वडापाव खाऊन आले तुम्हाला हा, तुम्ही रेडी आहे.
आणि मी पण ready.
कलाकार आहे. यो ना आमची रुई सेम आहे, सेम. चल बाय बाय सगळ्यांना, बाय बोल, bye bye, good night.
Bye bye, good night.
हा ना, लाईक करा, फॉलो करा. ओके गाईस, तर काल ब्लॉग एंड केलेला नाही आहे. मला चिंबोऱ्या खायला पण भेटलेल्या नाही, म्हणजे ठेवली होती मी, खाली नाही. रात्री जेवून आलतो न चिंबोऱ्या भरलेल्या का तुम्हाला चिंबोऱ्या?
टकल्या त्यांना पिटवायला भरलेल्या होत्या ना त्या.
भरलेल्या होत्या जाम.
भरली मोठी चिंबोरी पक्की भरलेली ती, दोन चिंबोऱ्या भरलेल्या होत्या.
दोन चिंबोऱ्या सगळ्या आहे का म्हणा आता खायला?
ना अर्धी.
अर्धेच ठेवले.
अरे मग एकीचं दोन तुकडे केले, त्याला अर्धी दिली.
कोणाला? हॅरीला?
मग.
त्याला अख्खी द्यायची ना मग. तर चला आता चिंबोरी मिनी.
त्याला अर्धीच खाता.
तर मस्तपैकी मोठ्या दोन बोलतो भरलेल्या होत्या चिंबोऱ्या. न आता बघू आज दुपारी चिंबोऱ्या खान मी. जे त्याच्या आत्यासने दिल्या चिंबोऱ्या मस्तपैकी भरल्या. आता मस्तपैकी खाताव आज दुपारी. चला गाईज, आता यो ब्लॉग एंड करतो. I love you guys आणि thank you so much आत्या. लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल त्यांनी तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Bye bye. लगेच दुसरा ब्लॉग चालू करतो.